विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचा वारंवार एकच प्रश्न येतो की कोठे फॉर्म भरावा, कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरावा. तर मागच्या व्हिडिओमध्ये, काल दोन व्हिडिओमध्ये एस सी कॅटेगरीच्या महिला आणि पुरुषांनी कोठे फॉर्म भरायचा आहे सांगितलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच एस टी कॅटेगरीच्या महिलांनी आणि पुरुषांनी कोठे फॉर्म भरायचा याच्यावरती डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ओबीसी कॅटेगरीच्या महिला आणि पुरुषांनी फॉर्म कोठे भरावा, कोठे कॉम्पिटिशन जास्त आहे, कोठे कॉम्पिटिशन कमी आहे, डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. आणि जो आपण स्पेशल तक्ता बनवलेला आहे त्याच्यामध्ये सर्व जिल्ह्यांच्या जागा एकाच तक्त्यामध्ये ऍड केलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला जिल्हा निवडीसाठी सोपे होईल. ठीक आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व माहितीचे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आणि आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाची पुढील माहिती सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, दोन्ही पुस्तकांमध्ये इथून मागे नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेली आहे. एकदम बेस्ट लेवलचे पुस्तके आहेत. दोन्ही पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी प्रकाशित केलेले आहे आणि प्रसिद्ध असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांनी ही पुस्तके लिहिली आहेत. दोन्ही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही डिस्काउंटमध्ये कमी किमतीमध्ये खरेदी करू शकता. जर ऑनलाईन घ्यायची असेल तर अमेझॉन, फ्लिपकार्टवरून देखील ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकतात. आता आपल्या मेन मुद्द्याकडे, मेन व्हिडिओकडे येऊ. हा व्हिडिओ तुम्हाला समजून घ्यावा लागणार आहे आणि याचा या ठिकाणी जो माहिती आहे ती समजून घेणे गरजेचे आहे. सर्वात पहिल्यांदा हा तक्ता तुम्हाला समजून सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला इथे दोन तीन पॉईंट सांगेल. कोणत्याही जिल्ह्याच्या जिल्हा निवडताना तुम्ही याची काळजी घ्यायची आहे की तुमची मैदानी चाचणी म्हणजे ग्राउंडमध्ये तुम्हाला किती मार्क्स येतात हे तुम्हाला हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, त्यानुसार फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा तुमची किती आहे, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळतात हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा I am P point मी इथे तुम्हाला सांगतो तिसरा. तर बघू शकता इथं तिसरा पॉईंट मी सांगण्या अगोदर इथे समजून सांगतो. समजा मला फॉर्म भरायचा आहे, इथं बघू शकता मुंबई रेल्वेला फॉर्म भरायचा आहे, तर इथे मी बघणार, बघू शकता मुंबई रेल्वेचे सध्याचे अधीक्षक कोण आहेत, सध्या अधीक्षक कोण आहेत ते या ठिकाणी प्रश्नपत्रिका कशी काढतात. आता समजा हे सध्या मुंबई रेल्वेला जे अधीक्षक आहेत ते अगोदर कोणत्या जिल्ह्याला होता, समजा या ठिकाणी ते मीरा भाईंदरला होता, तर मागील वर्षीची आणि त्याच्या अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये होते त्यांची संपूर्ण माहिती काढून त्यांची प्रश्नपत्रिका ते कशी काढतात, कोणत्या विषयावरती भर देतात, प्रश्नपत्रिका सोपी काढतात की अवघड काढतात हे देखील तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि डिपेंड सगळं तुमच्या अभ्यासावरती आहे. जिल्हा निवड तेवढीच महत्वाची देखील असते. आता फॉर्म भरताना तुम्हाला टॉप जागा कोण कोणत्या आहेत, तर येथे आता हा तक्ता तुम्हाला समजावून सांगतो अगोदर.
हा जो पहिला पहिली लाईन आहे बघू शकता, हे इकडे सर्व जिल्हे दिलेले आहेत. हे सर्व इकडे काय दिलेले आहेत जिल्हे. अ, व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मोठा म्हणजे स्किप करू नका, पुढे या ठिकाणी मोठी साईज करा, एच डी करा आणि फुल बघा म्हणजे तुम्हाला समजेल, कारण हे साईज थोडी छोटी आहे. ठीक आहे, आता हे सर्व इकडे जिल्हे आहेत, या आहेत सर्वसाधारणच्या जागा. ठीक आहे, या आहेत सर्वसाधारणच्या जागा, या पुरुषांच्या सर्वसाधारणच्या जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर हा ही लाईन आहे महिलांची लाईन, बघू शकता ही आहे महिलांची लाईन, ही आहे अंशकालीनची लाईन, ही बघू शकता ही लाईन अंशकालीनची. त्याच्यानंतर ही आहे या ठिकाणी बघू शकता ओपन पुरुषांची लाईन, ही ओपन पुरुषांची लाईन आहे आणि ही ओपन महिलांची लाईन आहे. हे दोन्ही तक्ते तुम्ही समजून घ्यायचे आहे. आता विद्यार्थी बोलतील की हे अंशकालीनच्या जागा मी येथे काय ऍड केल्यात, काय ऍड केल्यात, तर सर्वसाधारण पुरुषांनी फॉर्म भरताना तुम्ही अंशकालीनला किती जागा आहेत हे देखील तुम्ही बघून घ्यायचं आहे, कारण हे अंशकालीन हजर राहत नाही, ते जवळजवळ संपल्यामध्ये जमा आहेत या जागा. आता उदाहरण म्हणून सांगतो मी तुम्हाला इथं, आता मीरा भाईंदरला सर्वसाधारणला किती जागा आहेत तर अठ्ठेचाळीस जागा आहे. मान्य झालं तुम्हाला, हे आहेत अठ्ठेचाळीस, सर्वसाधारणला अठ्ठेचाळीस जागा. पण किती आहेत इथं याला जागा अंशकालीनला तर अठ्ठेचाळीस, आणि ह्या म्हणजे या जागा इथे ऍड होणार कोणाला, सर्वसाधारण पुरुषांना ऍड होणार, त्याच्यामुळे या जागा देखील बघणे गरजेचं आहे. त्यांना म्हणजेच सांगायचा मुद्दा एवढंच काय आहे, अंशकालीनला देखील जागा असणे गरजेचे आहे. त्या जागा चांगल्या बघून तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. आता महत्वाचा पॉईंट दुसरा सांगतो, शेवटचा पॉईंट सांगतो. आता सर्वात पहिल्यांदा आता हा तक्ता तुम्हाला मदतीला येईल. हा फक्त या ठिकाणी सात आठ जिल्ह्यांचा तक्ता बनवलेला नाही, तर खाली खाली इकडे बघू शकता हा पॉईंट, एक मिनिट बघू शकता, खाली देखील सर्व जिल्ह्यांचा तक्ता बनवलेला आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्हाला मी काढायला नंतर वेळ देईल. ठीक आहे, त्याच्यानंतर इकडे बघू शकता, इकडे देखील बाकीच्या राहिलेल्या सर्व जिल्ह्यांचा हा तक्ता सर्वसाधारणचा, हा तक्ता महिलांचा, हा अंशकालीनचा, हा ओपन पुरुषांचा आणि ओपन हा महिलांचा, ही अशी अशा लाईनी आहेत, ते समजून घ्या. आणि इकडे सर्व हे मी इकडे जिल्हे दिलेले आहेत. आता टॉप फॉर्म कुठे भरलेला आहे, जागा देखील सगळीकडे. आता मी तुम्हाला सांगणार नाही की या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, फक्त मार्गदर्शन कराय कोणकोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या. मी तुम्हाला सांगितले तुमचं ग्राउंड, तुमची लेखी, त्याच्यानंतर अधीक्षक, त्याच्यानंतर ओपनच्या जागा, त्याच्यानंतर अंशकालीनच्या जागा बघूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर इथं जर बघितलं एकशे बहात्तर जागा ओपनला आहेत, सॉरी म्हणजे सॉरी सर्वसाधारणला आहेत ओबीसीच्या, बघू शकता. ओबीसी साठी स्पेशल हा व्हिडिओ ओबीसीच्या महिला आणि पुरुषांसाठी आहे. ओबीसीला पुरुषांना इथे किती जागा आहेत सर्वसाधारणला तर एकशे बहात्तर आहे, परंतु तेवीस जागा कशाच्या आहेत, तेवीस जागा कशाच्या आहेत बघू शकता. या जागा आहेत अंशकालीनच्या, त्या सरळ इकडे सर्वसाधारणला ऍड होतात. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा इथे मी सांगून घेतो, स्क्रीनशॉट काढायला तुम्हाला नंतर वेळ देईल मी. आता एक मिनिट मला इथं झूम करू द्या, बघू शकता. आता इथं छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या जागा आहेत, इथे ओपनला सर्व सर्वसाधारणला तीन जागा आहेत, अंशकालीनला एक जागा आहे, परंतु येथे ओपनला पाच जागा आहेत. हे काय एक मिनिट थोडं समजावून सांगतो. इथं बघू शकता दहा जागा आहेत सर्वसाधारणला, महिलांना आठ जागा, अंशकालीनला एकच जागा आहे, परंतु ओपनला इथं चांगल्या जागा आहेत, सत्तावीस जागा आहे. आता काय होतं, ज्यावेळेस एखादी महिला किंवा एखादा पुरुष ओबीसी कॅटेगरीचा, ओबीसी कोणत्याही कॅटेगरीचा असो, परंतु आता सध्या फक्त ओबीसीचे सांगत आहे, त्याच्यामुळे कोणत्याही कॅटेगरीचा, ज्यावेळेस एखादी महिला किंवा एखादा पुरुष ओबीसी कॅटेगरीचा ओपनचं मेरिट क्रॉस करतो, समजा ओपनचं मेरिट लागलं एकशे तीस, एकशे तीस लागलं, परंतु ओबीसीच्या सर्वसाधारण आणि महिलांचं मेरिट काही महिला आणि काही पुरुषांना एकशे तीस, एकशे तीस किंवा एकशे बत्तीस पेक्षा जास्त मार्क आहेत, असे उमेदवार ओबीसी मधून भरती न होता, ओबीसी मधून भरती न होता ते भरती होतात कशामध्ये, तर ओपन मध्ये. याचा फायदा कोणाला होतो, तर ओपन ओबीसीच्या ओबीसीच्या कॅटेगरीच्या महिला आणि पुरुषांना याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे ओपनला देखील चांगल्या जागा असणे गरजेचे आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या जागा देखील चांगल्या असणे गरजेचे आहे. ते बघून तुम्ही फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जागा वाढ होईल आणि पूर्ण जिल्हा निवडीसाठी मदत होईल. आता संपूर्ण मी येथे तुम्हाला झूम आउट कमी करून देतो, याचा स्क्रीनशॉट काढा तुम्ही, फुल एच डी मध्ये व्हिडिओ ओपन करा आणि याचा स्क्रीनशॉट काढून काढून घ्या. एक मिनिट पूर्ण साफ करतो, हे बघू शकता. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच मदत होईल. तुम्हाला समजून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वात पहिल्यांदा जी पहिली लाईन आहे, आता ही पूर्ण जिल्ह्यांची लाईन आहे, ही जिल्ह्यांची लाईन आहे, दोन्ही टप्प्यांमध्ये समजून घ्या, जिल्ह्यांची लाईन आहे. ही आहे येथे सर्वसाधारणची लाईन, ही सर्वसाधारणची लाईन आहे. त्याच्यानंतर ही महिलांची लाईन आहे, त्याच्यानंतर अंशकालीनची तिसरी लाईन आहे, ओपनच्या पुरुषांची ही लाईन आहे आणि महिलांची सॉरी ओपनच्या महिलांची ही लाईन आहे. अशा प्रकारे समजला असेल अशी मी अपेक्षित करतो. याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.